श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth M P T या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मासिक पाळी दरम्यान पूजा का करत नाही, त्यामागे काय नेमकं कारण आहे, त्या पाठीमागे काय धार्मिक कारणे आहेत, काय वैज्ञानिक कारणे आहेत, हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू धर्मात मासिक पाळी दरम्यान महिलांसाठी अनेक नियम बनवले आहेत. या नियमानुसार स्त्रीला मासिक पाळीत पूजा करण्यास, मंदिरात जाण्यास मनाई आहे. साठवणीत असलेल्या गोष्टींना हात लावल्यास मनाई केली जाते, ज्यामध्ये लोणचं, पापड यासारख्या गोष्टींचा समावेश होतो. पण महिलांच्या मनात अनेकदा प्रश्न पडतो की जी शक्ती स्त्रीला घडवण्याची क्षमता देते ती शक्तीच अपवित्र का मानली जाते? दुसरीकडे जर एखाद्या स्त्रीने पूर्ण भक्तिभावाने उपवास केला आणि तिला अचानक मासिक पाळी आली तर तिने काय करावे, असे प्रश्न तुम्हाला सुद्धा सतावत असतील, तुमच्या मनातही येत असतील. तर या पाठीमागे नेमके काय कारण आहे, मासिक पाळी दरम्यान पूजा का करत नाहीत, हे यापुढे आपण जाणून घेऊयात. जुन्या काळातील समजुती बनवल्या जात होत्या, त्यामागे काहीतरी वैज्ञानिक तथ्य होते, पण ती वस्तुस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा समजावून सांगण्याचा प्रयत्नही झाला नाही. त्यामुळे या श्रद्धेचे अंधश्रद्धा आणि कुप्रथा यामध्ये रूपांतर झाले. प्राचीन काळी जप केल्याशिवाय पूजा पद्धती पूर्ण होत नसे. याशिवाय मोठे विधी केले गेले, ज्यामध्ये बराच वेळ आणि बरीच शक्ती खर्च केली गेली. म्हणजेच बराच वेळ बसावे लागायचे, बराच वेळ नामजप करावे लागायचे, बराच वेळ नामस्मरण अत्यंत पवित्रतेने केले जायचे. मासिक पाळीच्या काळात महिलांच्या शरीरातील विविध हार्मोनल बदलामुळे खूप वेदना आणि थकवा जाणवतो. अशा स्थितीत स्त्रीला जास्त वेळ बसून मंत्र किंवा विधी करणे शक्य नव्हते. त्यामुळेच कदाचित या काळात पूजा करण्यास मनाई केली जायची. तर हे नियम का तयार झाले हे सुद्धा आपण यापुढे जाणून घेऊया. याशिवाय पूजेत नेहमी शुद्धतेची काळजी घेतली जाते, पण जुन्या काळात पिरियड्सच्या दिवसात स्वच्छता राखण्याची फारशी साधने नव्हती. त्यामुळे महिलांचे कपडे अनेक वेळा खराब झाले. अशा परिस्थितीत महिलेला विश्रांती देण्यासाठी तिला मासिक पाळीच्या काळात पूजा न करण्याची परवानगी देण्यात आली आणि ती स्वतःची पूर्ण काळजी घेऊ शकेल. त्यामुळे तिला राहण्यासाठी स्वतंत्र खोली किंवा जागा देण्यात आली. पलंग खराब होऊ नये यासाठी ती महिला स्वतंत्र जमिनीवरती अंथरूण टाकून मग झोपायची. पण मानसिक उपासना आणि नामस्मरण कधीच निषिद्ध नव्हते. वेळ निघून गेली, पण लोकांनी ही कारणे जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही, म्हणून ती परंपरावादी विचारसरणी बनली. पाहिलं तर आजच्या काळात पिरियड्स दरम्यान स्वच्छता आणि ऊर्जा दोन्ही राखण्यासाठी अनेक माध्यमं आहेत.
उपवास करताना मासिक पाळी आल्यास काय करावे? तु जर तुम्ही उपवास केला असेल आणि तुम्हाला मासिक पाळी येत असेल तरीही तुम्ही तुमचे उपवास पूर्ण करावे. पिरियड्सच्या काळातही तुमची देवावरील श्रद्धा कमी होत नाही. देवासाठी मनाची शुद्धता सर्वात महत्त्वाची आहे. शारीरिक शुद्धता त्यानंतर येते. हिंदू धर्मातील नियम व अटी तयार करताना शास्त्रकारांनी स्थळ, काळ सापेक्ष ठरवून वेळोवेळी त्यात अपेक्षित बदल केले आहेत. या लवचिकतेमुळेच हजारो वर्ष लोटली तरी हिंदू धर्म सुरक्षित राहिला नव्हे तर वृद्धिंगत झाला. मात्र त्याला नावे ठेवून नवीन पायंडा घालून पाहणाऱ्यांनीच त्याचा सखोल अभ्यास केला पाहिजे. मासिक धर्माच्या नियमाबाबतही असलेल्या अटी प्रगत काळात महिलांना जाचक वाटत असल्या तरी नीट विचार केल्यावर लक्षात येते की तो जाच नसून ती सोय आहे व होती. जसे की मासिक धर्माच्या काळात विश्रांती घेणे. मात्र स्त्रियांचा मूळ स्वभाव पाहता त्या स्वतःसाठी विश्रांती कधी घेतच नाहीत. म्हणून यावर धर्मांनी बंधने घालून त्यांना सक्तीची विश्रांती दिली होती. पूर्वी साधी देवपूजा करायची तरी सोवळं पाळावे लागे. पहाटे लवकर उठून स्नान करणे, देव उजळणे, गंध उगाळणे, हार बनवणे, नैवेद्य दाखवणे आणि त्यानंतर घरकाम करणे, एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडणाऱ्या स्त्रियांना विश्रांतीला वेळच मिळत नसे. मासिक पाळी दरम्यान होणाऱ्या शारीरिक यातना पाहता ही सक्तीची विश्रांती तिला मिळावी म्हणून चार दिवस तिला बाहेर बसवणे, अर्थात घराबाहेर नाही तर स्वतंत्र खोलीत तिला ठेवणे हा नियम होता. मात्र त्याचा विपर्यास करून काही लोकांनी वाळीत टाकल्यासारखे तिला चार दिवस बहिष्कृत केले. त्यामुळेच की काय स्त्रियांना ते जाच वाटू लागले आणि मासिक पाळी दरम्यान मंदिर प्रवेश करू नये अशी बंडखोर वक्तव्य करू लागले. यात देवाचे किंवा देवळाचे काही नुकसान नाही, तर ते आपल्या मनस्थितीला अनुकूल नाही हे लक्षात घेतले पाहिजे. त्या चार दिवसात होणारी चिडचिड, शारीरिक त्रास, कपडे खराब होण्याची भीती, अशक्तपणा यामुळे मंदिरातील सकारात्मक लहरीमध्ये जाऊनही मन त्या स्थितीशी एकरूप होणार नाही. म्हणून ते चार दिवस झाल्यावरती स्नान करून मंदिरात गेल्यास मंदिराचे पावित्र्य टिकते व मन मनाचेही पावित्र्य टिकते. मासिक पाळी असलेल्या स्त्रीला संपूर्ण आराम दिला पाहिजे हे आपली संस्कृती सांगते आणि लवकरच या संदर्भातील कायदासुद्धा होणार आहे. स्त्री असणे हे विशेष आहे, ते लज्जास्पद किंवा पुरुषांच्या पेक्षा न्यून न्यून नसून पुरुषांना प्रकृतीने हे वरदान नाकारून स्त्रियांना दिले आहे आणि त्या वरदानाचा आदर म्हणून तिला ही तीन दिवसाची प्रेमाची विश्रांती देणे आपल्या संस्कृतीत अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्यावेळी मध्ययुगीन कालखंड सुरू होते, जेव्हा स्त्रियांना घरात चूल आणि मूल यात अडकवून ठेवले होते, त्यावेळीसुद्धा स्त्रियांना तीन चार दिवसांची विश्रांती दिलीच जायची. महाभारत काळात द्रौपदी रजस्वाला अवस्थेत होती, त्याचा उल्लेख एकवस्त्रा असा केला गेला आहे. तरीही तिला भर दरबारात बोलावले गेले. हाच तिच्या स्त्रीत्वाचा प्रथम अपमान होता. नंतर तिला त्या अवस्थेत दुःशनाने मांडीवर बस असे मांडीवर थाप मारून आव्हान केले. हा तिचा दुसरा अपमान होता, कारण रजस्वाला अवस्थेतील स्त्रीला पुरुषाने स्पर्श करणे वर्ज्य आहे. हा आपल्या संस्कृतीमधील आपल्या संस्कृतीमधील द्वितीय नियम आहे. आणि नंतर तिचे वस्त्र फेडण्याचा प्रयास झाला. हा तिसरा अपमान होता. या तीन अपमानांना ज्यांनी मूक संमती दिली त्यांच्यापैकी एकही जण जिवंत राहणार नाही याची काळजी श्रीकृष्णांनी घेतली. हे सर्व पाहता मासिक पाळी असताना दगदग करणे हे स्त्रियांना अनेक आजारांना आमंत्रण देणारे ठरते असे डॉक्टरही कळकळीने सांगत असतात. या गोष्टीचा आपणही विचार करावा, चिंतन करावे आणि मासिक धर्माकडे सकारात्मकतेने पाहून मनाने मनाचे व शरीराचे पावित्र्य जपावे. तर कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.